News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
येत्या बावीस जानेवारीला अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामलल्लाचा प्रतिष्ठापना सोहळा पार पडणार आहे. संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अशातच राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य केलं आणि संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ माजली. नगर शहरातील दिल्ली गेट परिसरात बजरंग दलच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांचा तीव्र निषेध करण्यात आला. डुकराच्या फोटोवर जितेंद्र आव्हाड यांचा फोटो लावून त्यांना लाथा मारून तुडवण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. जितेंद्र आव्हाड हा ड्रग घेऊन भाष्य करतो, त्यामुळे त्याच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाई करावी, तसे त्याची नार्को चाचणी देखील करावी, अशी मागणी यावेळी बजरंग दलाच्या वतीनं करण्यात आली आहे.
भारत देशामध्ये राहून भारत विरोधी गरळ ओकणाऱ्या हिंदू धर्मातील साधू संतांवर, हिंदू देवी देवतांविरोधात वेळोवेळी चुकीची माहिती देणाऱ्या नाजायज व गंजाडी अवल्यात जितेंद्र आव्हाड याच्या विरोधात माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी कठोर अशी कारवाई करावी. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्याच्या विरोधात नार्कोटिक्स डिपार्टमेंटमार्फत त्याची तपासणी करावी. हा जितेंद्र आव्हाड ड्रग्ज घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं भाष्य करत नाही. हा नशिली पदार्थ खाल्ल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं भाषण किंवा कुठल्याही प्रकारचं वक्तव्य त्याला करता येत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी त्याला ना मान्य गृहमंत्र्यांना व नार्कोटिक्स डिपार्टमेंटला आवाहन करू इच्छितो, या जितेंद्र आव्हाडची नार्कोटिक्स डिपार्टमेंटमार्फत चौकशी करावी व त्याच्या विरोधात कठोर अशी कार्यवाही करावी. त्यांना कुठल्याही सबळ पुरावे पाहिजे असल्यास ते सबळ पुरावे आम्ही या ठिकाणी त्यांना देऊ, पण त्याच्यासाठी समीर वानखेडेंसारखा सक्षम अधिकारी त्यांनी नेमावा, तर त्या विरोधात त्यांनी कारवाई करावी. या हरामखोर जितेंद्र आव्हाडला महाराष्ट्राच्या भूमीतून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून त्याला हाकलून लावावे. या डॉक्टर मानव मानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची वेळोवेळी अवहेलना तो करत असतो व या ठिकाणी दे महाराष्ट्राच्या भूमीची या ठिकाणी देशामध्ये तो प्रतिमा मलिन करत असतो. अशा हरामखोर जितेंद्र आव्हाडला या ठिकाणी कडक शासन करावं. हा जितेंद्र आव्हाड महाराष्ट्राच्या कुठल्याही भूमीत कुठल्याही हिंदूंच्या हिंदूप्रेमींना हा आढळल्यास त्याला त्या ठिकाणी छत्रपती शासन करावं. जो कोणी याला छत्रपती शासन करेल त्याला सर्वतोपरी त्याची जबाबदारी व त्याला त्या कार्यकर्त्याची, त्या हिंदूप्रेमीची सर्व प जबाबदारी ही बजरंग दल घेईल, असे मी या ठिकाणी आवाहन करतो. हा जो या ठिकाणी हा जो वक प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल चुकीचे वक्तव्य करणारा दोन बापाचा अवल्यात जितेंद्र आव्हाड हा कागदोपत्री एका बापाचं नाव लावतो आणि त्याच्या भाषणामध्ये माझा बाप एक लोकप्रिय नेता म्हणजे त्या जो त्याच्या पक्षाचा नेता आहे त्याला त्याचा बाप म्हणतो. अशा दोन बापाच्या अवलाद्याला प्रभू श्रीरामचंद्रांच्या बद्दल कुठलंही वक्तव्य करण्याची त्याची लायकी नाही. या हरामखोराला या ठिकाणी कडक शासन करावं ही आम्ही मागणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे करतो. अन्यथा त्यांनीही आपल्याला कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून घेणं बंद करावं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.